नवोदित क्रिकेटपटूंसाठी पॅकर्स क्लबची टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा पर्वणी ठरेल, त्यातून भविष्यात दर्जेदार क्रिकेटपटू घडतील असा विश्वास आंतरराष्ट्रीय समीक्षक सुनंदन लेले यांनी व्यक्त केला. पॅकर्स क्रिकेट क्लब आयोजित leather ball T twenty cricket स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन आणि जळगावच्या जैन इरिगेशन संघात उद्घाटनाचा सामना झाला. Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून leather ball T twenty cricket स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा वीस ते चोवीस मार्च दरम्यान शास्त्रीनगर मैदानावर ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत मुंबई, पुणे आणि Kolhapur जिल्ह्यातील सहा संघांचा समावेश आहे. आज या स्पर्धेचं उद्घाटन क्रिकेट विश्वातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ समीक्षक सुनंदन लेले, Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष ऋतुराज इंगळे, विजय पत्की, विजय सोमानी यांच्यासह पॅकर्स क्रिकेट क्लबच्या सदस्यांच्या उपस्थितीत झालं. एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान आपण या क्लबकडून क्रिकेट स्पर्धा खेळलोय. ही स्पर्धा म्हणजे नवोदित खेळाडूंसाठी एक पर्वणी ठरेल असा विश्वास सुनंदन लेले यांनी व्यक्त केला. दरम्यान लेले यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आली. उद्घाटनाचा सामना Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन आणि जळगावच्या जैन इरिगेशन संघात खेळवण्यात आला. Kolhapur संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. जळगावच्या जैन इरिगेशन संघानं प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात एकशे शहात्तर धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या Kolhapur जिल्हा संघाला वीस षटकात नऊ गडी बाद एकशे बावन्न धावा करता आल्या. त्यामुळं Kolhapur संघाचा पराभव झाला. डॉक्टर अभिजित कोराणे यांच्या हस्ते जळगावच्या ओम मुंडेला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं, तर गेम चेंजर म्हणून वैभव चौगुलेचा सन्मान झाला.